सर्वसामान्य नागरिक पाकिस्तानच्या आपण त्यांना सर्वप्रथम सुरुवातीला 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सर्व माजी सैनिक, सन्मान्य माजी सैनिक यांना स्टेजवर यावं. त्यांनी सर्वांनी आपण इकडून स्टेजवर या.
वंदे धन्यवाद. भारत माता की जय. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. मातरम मातरम वंदे मातरम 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 वंदे मातरम. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, भारत माता की वंदे. पहलगाम येथे आपल्या देशातील निष्पाप नागरिकांना पाकिस्तानकडून जो गोळीबार करून मृत्यू त्यांना पाठवला, अशा माझ्या देशभक्त नागरिकांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित केली आहे. आणि आज आपण पाहिलं की भारतातल्या नागरिकांवर कोणी जर डोळे वटारून पाहिलं, वाकड्या नजरेनं पाहिलं तर देशाचे कणकर पंतप्रधान नरेंद्रजी मोदीच्या माध्यमातून, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपला देश आपल्या विरोधकांना जे आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहतात त्यांना कसं उत्तर देतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ऑपरेशन सिंदूर आहे. आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या देशातील सैनिकांच्या पाठीशी हा भारत देश अक्षयपणे आणि खंबीरपणे उभा आहे हे दाखवून देण्यासाठी आजची ही रॅली आहे. या रॅलीच्या माध्यमातून या शहरातल्या, जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या समाज घटकांनी, माजी सैनिकांनी, नागरिकांनी, या शहरातल्या, या जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी जो मोठा सहभाग नोंदवला त्याबद्दल मी त्यांचे शतशः नमन करतो आणि राष्ट्रगीताने आजच्या या रॅलीची आपण सांगता करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑपरेशन सिंदूर याच्या संदर्भात BJPतर्फे रॅली काढण्यात आली व देशवासियांना एक संदेश द्यावा की भारतीय जवान ऑपरेशन सिंदूरमध्ये आपले प्राणाची आहुती लावून जेणे की ऑपरेशन सिंदूर हा ऑपरेशन हे सक्सेस केलं. ऑपरेशनमध्ये एक फौजी अशा तरीकेने राहतो की सध्या मी कारगिलच्या युद्धामध्ये होतो तर कमीत कमी 8 ते 9 दिवस अन्न नव्हतं, पाणी नव्हतं, काही नव्हतं. साईडला सर्व व्यक्ती मृत कितीतरी पडलेले होते लोक की जवळपास कुणीही दिसत नव्हतं. त्याच्यानंतर पाठीमागून काही ट्रूप्स आल्याच्या नंतर मला सपोर्ट भेटला. कारण युद्धामध्ये आपल्याला सैनिकाला एक वाटतं की परिवार दिसत नाही, आई दिसत नाही, बायको दिसत नाही, बहीण दिसत नाही, कोण दिसत नाही, फक्त आणि फक्त दिसतं पुढचा दुश्मन. आणि कसलेही चिंता न करता आमच्या अंगात आता सध्या पण माझ्या अंगात हे संचारलं शकतं, कारण त्यावेळेस आम्ही काही बघत नाही, फक्त आणि फक्त दुश्मनाला कसा झाडं लावायचा आणि दुश्मनाला कसं पराभूत करायचं एवढंच आमचं लक्ष असतं. आज BJPतर्फे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी काल आम्हाला याच्याबद्दल सूचना दिली व याच रॅलीमध्ये सहभागी आम्ही आज झालो, तर त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष
ऑपरेशन सिंदूर कर्नल सोफिया कुरेशी यांच्यातर्फे भारतीय जवानांतर्फे त्यांना मुखिया केलं होतं. त्यांनी 9 उग्रवाद्याचा अड्डा पाकिस्तानमध्ये घुसून नेस्तनाबूत केलं. त्या माध्यमातून आपले BJPचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी आणि माजी जिल्हाध्यक्ष काळेसाहेब यांनी माजी सैनिक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जावळे साहेब आणि आपल्या कल्याण विभागाचे सदस्य श्री अशोक गाडेकर साहेब आणि मी स्वतः पदोन्नत माजी जिल्हा सैनिक संघटनेचा अध्यक्ष, आम्हाला शॉर्ट नोटीसमध्ये सांगितलं की आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माजी सैनिक आणि सैनिकाचा सन्मानार्थ तिरंगा रॅली करायची आहे. काळा मारुतीपासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली जाणार आहे. तरी तुम्हा सर्वांना आमच्यातर्फे इन्व्हाइट आहे. त्यामुळे आम्ही सर्व माजी सैनिक आणि सहभागी झालो. त्यांनी सर्वांचं आजपर्यंत कारगिल युद्ध झालं, दुसरं युद्ध हे आमचं ऑपरेशन युद्ध होतं, जे की उग्रवाद्यातर्फे खूप आम्हाला देशाला J&Kमध्ये माजी सैनिकाला किंवा सैनिकाला नोकरी करणं मुश्किल होतं. त्यामधून उग्रवाद्याचा जेवढा खतमा होईल तेवढा एका आपल्या महिला भगिनीने कर्नल कुरेशी सोफी मॅडमनी 9 उग्रवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त करून लावले आणि आपल्याला पाकिस्तानापासून कारगिलमध्ये जे झालं ते ह्या वेळेस होऊ दिलं नाही. आणि आजपर्यंत कोणत्याही सरकारने किंवा माणसाने माजी सैनिक किंवा सैनिकाला सन्मान दिला होता. हे पहिल्यांदा हर जिल्ह्यामध्ये माजी सैनिक आणि आजी सैनिक ज्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सैनिकाचा सन्मान म्हणून हर जिल्ह्यामध्ये रॅली घेत आहे. माजी सैनिक हा कुण्याही पक्षाचा नसतो. इन्व्हाइट केल्यानंतर सर्व माजी सैनिक धावून येतात. हर पक्षाचा संघ त्यांचा संघ म्हणत असतात. आणि आम्हाला आनंद आहे की माजी सैनिक सैनिकाचा ह्या सरकारतर्फे रॅली करून त्यांचं स्वागत करत आहे.
सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्यानं जे अभूतपूर्व असं त्यांच्या कार्याचं चमक दाखवलेली आहे आणि त्या दाखवलेल्या चुणुकीमुळे पाकिस्तान भारतामध्ये जे एक युद्ध निर्माण झालं होतं, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून कर्नल व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांच्या माध्यमातून आपण TVच्या चॅनलच्या माध्यमातून पाहिलं असेल की भारतानं आपल्या सैन्य दलाच्या ताकदीवर पाकिस्तानला कसं चारीमुंड्या चीत केलं. आणि मग अशा भारताच्या सैन्य दलाच्या सोबत या देशातली जनता खंबीरपणे, भक्कमपणे, सक्षमपणे त्यांच्या शौर्याला सलाम करते आणि त्यांच्या पाठीशी या देशातला प्रत्येक नागरिक कणखरपणे उभा आहे हे दाखवण्यासाठी आज सर्वच शहरातल्या, जिल्ह्यातल्या नागरिकांनी.